Audio Jungle. Audio Jungle.
KS Warriors All Sports अकॅडमीचे संस्थापक कीर्ती पाटील, सचिव पाटील तसेच आशिष डोईफोडे यांच्याद्वारे राज्यस्तरीय कराटे स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेमध्ये CK Thakur महाविद्यालय, SMDL महाविद्यालय तसेच स्मॉल वंडर स्कूल येथून एकूण 46 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये जवळपास 200हून अधिक खेळाडूंचा सहभाग होता. या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक विजयी खेळाडूंची वेदांत मोहिते, हर्षल कुंडलकर, राज शितोळे, यश मोरे, स्वराज इंगळे, तर रौप्य पदक विजेत्यांमध्ये सारा घाडी, अक्षय बनसोडे, स्वरा पिसाळ, समीक्षा इंगळे, आर्यन सहा, देवेश नवीन, आवीर बनसोडे, अंश पगार, वेदांत शेटे, सार्थक पवळे, दक्ष पुण्या, असित इंगळे, तर कांस्य पदक विजेत्यामध्ये अनन्या कोरी, अशिता वालावलकर, आहाना सोलंकी, तीर्था शेट्टी, मृणाल वाडवड, परिनिधी सिंग, निशा सरदार, अंजली सहा, अणवी मोरजकर, वृद्धी बिरादार, जिया डोंगरे, श्वेता देवकते, अमरजीत सिंग, निहार शिंदे, श्रेयस देवकाते, वेदांत कुडके, प्रतीक अहिरवाडगी, सोहम इंगळे, ओम कोठावले, ध्रुव दिघाडे, स्वराज पाटील, यथार्थ सोनवणे, श्रवण पाटील, यशराज चव्हाण, राजवीर भोईटे, मित पाटील, रिजुल कुंडलकर, Shreyas Madke, Bhupendra martial art training provider यांच्या खेळाडूंनी 5 सुवर्णपदक, 12 रौप्य पदक आणि 28 कांस्य पदक, त्यासोबतच पहिली बिग चॅम्पियनशिप ट्रॉफी पटकावल्याबद्दल सदर विजयी खेळाडूंचा आयोजकांच्या माध्यमातून गौरव करण्यात आला. सदर विजयी खेळाडूंना रायगडचे माजी खासदार तसेच जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. तसेच आदरणीय गडदे सर, सचिव जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था, डॉक्टर SK Patil sir, प्राचार्य CK Thakur college, Preeti Mahajan madam, प्राचार्या SMDL college Kalamboli आणि माधुरी संबोधी मॅडम, प्राचार्य स्मॉल वंडर स्कूल यांनी मार्शल आर्टला निरंतर साथ सहयोग दिल्यामुळे मार्शल आर्ट या खेळाला जिल्ह्यात आणि राज्यात स्थान मिळालं आहे. तसेच भूपेंद्र मार्शल आर्ट ट्रेनिंग प्रोव्हायडरचे संस्थापक व इंडिया ब्लॅक बेल्ट असोसिएशनचे महाराष्ट्र राज्य technical director master Bhupendra Gaikwad sir, जे गेली 20 वर्ष शेकडो मुले, मुली, महिला, पुरुष यांना आत्मसंरक्षण, जिमनॅस्टिक, मेडिटेशन, अस्त्रशस्त्र या मार्शल आर्ट कलेचं निरंतर प्रशिक्षण देत आहेत. त्यांची जिद्द, अथक मेहनत आणि उत्कृष्ट असं प्रशिक्षणामुळे आज खेळाडूंनी अतिशय चांगल्या पद्धतीने यश संपादन केलंय.
अभ्यासाबरोबरच शरीरसुद्धा मजबूत पाहिजे आणि स्वतःचे आत्मसंरक्षण करता आलेच पाहिजे. त्यासाठी मार्शल आर्ट प्रशिक्षण हे शिक्षणासाठी प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांना, मुलींना प्रोत्साहित केले पाहिजे, असं प्रतिपादन त्यांनी केलं आहे. महाराष्ट्र news live, bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.